शेतकऱ्यांना शिवराळ भाषा वापरल्यानंतरही शिवसेनेचे आमदार यांचा उद्दामपणा कायम आहे. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त करमाळ्याचे आमदार नारायण पाटील हे ध्वजवंदनासाठी करमाळा तहसील कार्यालयात आले होते. त्यावेळी जिल्हा बँकेच्या संचालिका रश्मी बागल कोलते व मकाई सरकार कारखान्याचे अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्या नेतृत्वाखाली कुकडी प्रकल्पातून तालुक्याला पाणी मिळावे यासाठी निवेदन द्यायला आलेल्या शेतकऱ्यांनी आमदार नारायण पाटील यांना घेराव घातला. मात्र आमदारांनी त्यांनाच दमबाजीची आणि शिव्यांची लाखोली वाहिल्याचे समोर आले. त्यामुळे तालुक्याचे लोकप्रतिनिधी अशी भाषा वापरत असल्याने नागरिकांच्यातून संताप व्यक्त केला जातोय. शिवसेना आमदार नारायण पाटील यांच्या विरोधात मागील महिन्यातच एका शेतकऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्याबाबत त्यांच्या विरोधात तक्रारही दाखल झाली होती. मात्र आता महाराष्ट्र दिनीच त्यांनी शेतकऱ्यांना खालच्या भाषेत उत्तर दिल्याने शिवसेना पक्ष नारायण पाटलांवर कारवाई करणार का असा सवाल उपस्थित झाला आहे.